नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
की प्राणीसेवा किती महत्वाची आहे, नामस्मरण किती महत्वाचं आहे. आज तुपे कुटुंबियांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण अशी प्राणी प्रेमी आणि प्राण्यांना जीव लावणारे माणसं फार क्वचित पाहायला मिळतात. तुमचा जास्त वेळ न घेता मी एक तुम्हाला एक माझ्या जीवनातला अनुभव सांगणार आहे की माझे वडील जेव्हा संचेती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा शेजारच्या कॉटवर एक वयस्कर आजोबा ऍडमिट होते. तर माझ्या वडिलांसाठी मी ते चार पाच दिवस त्यांच्या उशा पायथ्याला थांबलेलो होतो आणि त्यांना कधीच नव्हतं, त्यांचा मेसमधून डबा यायचा. मग आमची ओळख झाली दोन तीन दिवसात. तर ते म्हणले की तुम्ही आई वडिलांना एवढं जपता, एवढं, माझ्या वडिलांचं वयात चौऱ्याऐंशी. तर त्यांना म्हणलं काका मी बघतोय चार पाच दिवस झाले की तुमच्याकडे तुमचे मुलं वगैरे कुठे? तर ते म्हणले मी एका खात्यामध्ये खूप मोठा अधिकारी होतो, मुलांना एवढं शिकवलं की ते विदेशात गेले. तर म्हणले माझी मिसेस वारले दोन वर्षापूर्वी, तरी माझे मुलं काही त्यासाठी आले नाही. मला फक्त म्हणतात की तुम्हाला पैसे जेवढे पाहिजे तेवढे पाठवतो, पण आम्हाला वेळ नाही. आज आई वडिलांनी एवढं पोटाला पीळ देऊन कष्ट करून मुलांना शिकवून विदेशात पाठवायचं आणि त्या मुलांनी आई वडिलांच्या अंत्यविधीसाठी किंवा दवाखान्यासाठी त्यांच्या आधाराच्या वेळी त्यांच्याकडे कानाला करायचा, पाठ फिरवायची, असे माणसं पाहताना तुपे कुटुंबियांबद्दल असं वाटतं की या श्वानासाठी सुद्धा एवढी तळमळ त्यांची. आज आमचे मित्र तुपे सर त्यांना सावरताना म्हणजे खूप वाईट वाटलं की ते कसं सावरायचं त्यांना, एवढं दुःख त्यांना पांडूच्या निधनानंतर झालं. तर महाराज मला असं म्हणायचं की खरंच तुम्ही जे जनजागृतीपर प्रवचन केलं प्राण्यांसाठी ते असं प्रत्येकाने केलं पाहिजे. आज प्राण्यांबद्दल लोकांना एवढा तिरस्कार आहे, त्यांना माहिती नाही की बाबा खरंच हे प्राणी काही नसतात. तुम्ही म्हणले की तुपे साहेबांच्या इस्टेटीमध्ये काही याचा काही हक्क नाही आता पांडूचा, पण एवढे त्या पांडूने सेवा केली, एवढा हुशार होता तो पांडू, त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमी. एका दिवशी दिवशी जन्म झालेला पांडू एका दिवशी दिवशीच जातो, म्हणजे खरंच हे प्राणी सुद्धा काहीतरी चांगल्या आत्मे या जीवनात येतात आणि आपल्याला शिकून जातात. वात्सल्य पशुसेवा संस्थेकडून पांडूला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुपे परिवारांना त्यातनं सावरण्याची सद्बुद्धी द्यावी हीच ईश्वरापुढे प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.